मनोज जरांगेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस. जरांगेंना सलाईन लावत डॉक्टरांचे उपचार, तर बंदमुळे जनतेला वेठीस धरणं योग्य नाही, उद्यापर्यंत भूमिका मांडा, कोर्टाचे जरांगेंना निर्देश. 20 तारखेला मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन. विधानसभेच्या अधिवेशनात सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणार का याकडे लक्ष. केंद्रीय मंत्री नारायण राणेंची जरांगेंवर जहरी टीका. जरांगेंच्या डोक्यावरती परिणाम झालाय, त्यांनी अवकात ओळखून अंथरुणावरती पडून नाटकं करावी, राणेंची एक्सपोस्ट. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं प्रफुल्ल पटेलांच्या नावावर शिक्कामोर्तब, तर काँग्रेसकडनं राज्यसभेचा उमेदवार जाहीर, चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी. भाजपकडून राज्यसभेसाठी अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडेंना संधी, तर शिंदेंच्या शिवसेनेकडनं मिलिंद देवरांच्या नावावर शिक्कामोर्तब, तर निवडणूक बिनविरोध होण्यावरती बावनकुळेंचं शिक्कामोर्तब. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचा निर्णय उद्या येणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर संध्याकाळी जाहीर करणार निर्णय. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठुराया रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा. संपूर्ण मंदिराला आकर्षक सजावट, भक्तांमध्ये मोठा उत्साह. अबुधाबीतल्या स्वामीनारायण मंदिराचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन. मध्य आशियातील सर्वात मोठं हिंदू मंदिर, भारतीय स्थापत्यशैलीत बांधकाम.